नमस्कार शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून मान्सून पावसाचे आगमन झालेले आहे आणि अशातच भरपूर सारे शेतकऱ्यांनी कपाशीची लागवड केली आहे. काही शेतकऱ्यांना कपाशीची लागवड करायची आहे आणि अशातच कापूस लागवड झाल्यानंतर आपल्याला तण नियंत्रण हे देखील करणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस तणनाशक फवारणी नेमकी कोणत्या तणनाशकाची आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे तर त्याचीच माहिती तुम्हाला आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कार्तिक ॲग्रोटेक मा या माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल कोणी शेतकरी बांधव तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉन घंटेला ऑल नोटिफिकेशन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळत राहतील. आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो शेवटपर्यंत पहा. कापूस तणनाशक जे पाहणार आहोत तर ते कोणते आपण दोन टप्प्यात पाहणार आहोत. तर ते कसे, कापूस लागवड झाल्यानंतर आणि कापूस उगवून येण्या अगोदर चोवीस तासाच्या आत आणि अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला दोन महत्त्वाची तणनाशके तणनाशकांची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यापूर्वी आपण कापूस तणनाशक फवारणी का करणं गरजेचं आहे तर ते एकदा मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. कापसामध्ये गवतांचा प्रादुर्भाव वाढला असता आपल्याला असे दिसून येते की थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आपल्या कपाशीच्या पिकाला दिसतो. त्याच्यानंतर आपण कपाशीला जी वेगवेगळे खते औषधे घालून किंवा पाटपाण्यातून किंवा बर्फ स्वरूपात जी खते देत असतो तर त्यामध्ये आपल्याला काय होते, तर ही खते आपल्या कपाशीच्या झाडाला न लागता जी गवते आहेत तर यांनाच जास्त प्रमाणात लागतात. परिणाम जे काही कापसाच्या पिकाची जी ग्रोथ म्हणतो आपण ते ग्रोथ जोमदार वाढ होत नाही, गवतांचा प्रादुर्भाव वाढतो, परिणामी रोगराई जास्त प्रमाणामध्ये आपल्या कपाशीच्या पिकात आलेले तुम्हाला केव्हाही दिसून येते. त्यासाठी आपण कापूस लागवड केल्यानंतर चोवीस तासाच्या आत आणि अठ्ठेचाळीस तासांच्या आत जी दो तणनाशकांची फवारणी करायची तर ती कोणत्या करायची तर लक्षात घ्या, पेंडामेथलिन अडोतीस पॉईंट सात टक्के हा घटक असणारे तणनाशक आहे. तर त्याची आपण कपाशीमध्ये फवारणी करणं गरजेचं आहे. चोवीस तासाच्या आत कापूस लागवड झाल्यानंतर जी तणनाशक फवारणी करायची आहे तर ती म्हणजे यू पी एल कंपनीचे दोस्त सुपर तणना या तणनाशकाची आपण फवारणी करू शकतो. याचे प्रमाण मित्रांनो प्रति एकर साठी आपल्याला सहाशे एम एल याप्रमाणे घ्यायचे आहे. आणि आपण जर बॅटरी पंप असेल आपल्याकडे तर आपल्याला बॅटरी पंपासाठी सत्तर एम एल याप्रमाणे घेऊन याची फवारणी आपल्याला करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो अठ्ठेचाळीस तासाच्या आत कापूस उगवणीच्या अगोदर आपल्याला आपल्याला दुसरे महत्त्वाचे तणनाशक आहे, पहिले मिळाले नाही तर दुसरे वापरायचे आहे, तर ते म्हणजे बी एस एफ कंपनीचे स्टॉर्म, तर याची आपण फवारणी करू शकतो. हे प्रति एकरसाठी आपल्याला सातशे ते एक हजार एम एल याप्रमाणे घ्यायचे आहे आणि प्रतिपंपासाठी आपल्याला सत्तर एम एल, पंधरा लिटर पंपासाठी आपल्याला सत्तर एम एल घ्यायचे आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो कापूस तणनाशक हे तेही कापूस लागवड झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत आणि चोवीस तासांच्या आत कोणत्या तणनाशकाची करायची फवारणी करणं गरजेचं आहे, याचे योग्य प्रमाण किती आहे. तर ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सुरुवातीला बोललो होतो, तुम्हाला आठवत नसेल तर मी पुन्हा एकदा आठवण करून देतो. तर आपण हे कापूस तणनाशक हे दोन टप्प्यात पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो हा पहिला टप्पा होता. पहिला टप्पा कोणता? कापूस लागवड उगवण पूर्व तणनाशक नियंत्रण. आणि दुसरा टप्पा महत्त्वाचा असणार आहे तर तो म्हणजे कापूस लागवड उगवण नंतर तणनाशक आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढचाही भाग लगेच येतोय आपल्या याच चॅनलवरती, कार्तिक ॲग्रोटेक याच यूट्यूब चॅनलवरती. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो पुढचाही भाग पाहण्यासाठी लवकरात लवकर पाहायचा असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या भागाचे भागासाठी कमेंट करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ आपला शेअर करा, म्हणजे त्यांनाही हा याचा फायदा होईल आणि त्यांचेही कापूस पीक जोमदार येईल. तर भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.